जुन्नर तालुक्यातील वडज हे जागृत देवस्थान. या देवस्थानच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम होत असतात, उपक्रम होत असतात आणि ते प्रामुख्याने सामुदायिक विवाह सोहळा हा वडजचा प्रसिद्ध आहे. वडज देवस्थान एक तालुक्यातील मोठं देवस्थान आहे. आता आपण पाहतोय हा परिसर चांगल्या प्रकारे त्यांनी डेव्हलप केलेला आहे, परंतु माझ्या मागच्या बाजूला इथे एक फ्लेक्स लावलेला आहे. सदा आनंदाचा येळकोट, हुकुमशाहीचा करूया कडेलोट. महत्त्वाची सूचना वडज गावातील रहिवासी असलेल्या नागरिकांना कळवण्यात येते की श्री कुलस्वामी खंडेराय देवस्थान ट्रस्ट क्षेत्र वडज या ठिकाणी आपण भक्तगण ऑब्लिक सभासद होण्यास इच्छुक असल्यास तर अकराशे रुपयाचा चेक घेऊन खालील दिलेल्या व्यक्तींशी संपर्क साधावा. आता त्याच्यामध्ये रोहित बबन चव्हाण, मोहन जयवंत चव्हाण, उद्धव बाळा चव्हाण, अविनाश सुभाष चव्हाण, लक्ष्मण विठ्ठल जाधव, मंगेश विठ्ठल चव्हाण, हर्षल सीताराम चव्हाण, खंडू लक्ष्मण चव्हाण, गणेश बबन जाधव, अशोक वसंत चव्हाण, जितेंद्र साईनाथ चव्हाण, सुधीर रामदास चव्हाण. खाली म्हटले महत्त्वाचे टीप, वरील कागदपत्रे सायंकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत स्वीकारले जातील. जाहीर आवाहन, उठ भक्ता जागा हो, कुलस्वामी देवस्थानला हुकुमशाही मुक कुलस्वामी देवस्थान हुकुमशाही मुक्त करण्याचा धागा हो. अशा प्र हा फ्लेक्स लावलेला आहे. वास्तविक हे धर्मदाय आयुक्तांनी स्थापन केलेली ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या नावाने सभासद होण्यासाठी अशा प्रकारचे पैसे मागणं नियमात आहे का, हा एक मुद्दा. दुसरी गोष्ट, अशी वेळ का आली? जे विद्यमान कार्यकारिणी आहे यांनी सुद्धा ह्या सगळ्यांना विश्वासात घ्यायला हवं. नेमकं काय घडतंय, या सगळ्या मंडळींनी हे फ्लेक्स का लावला आहे, त्यांची मागणी काय आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर विश्वस्त मंडळींचं देखील सुद्धा काय म्हणणं आहे ते सुद्धा आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. निश्चित याच्यामध्ये आपल्याला कोणालाही बदनाम करायचं नाही, परंतु या देवस्थान ट्रस्टचा नेमका बायलॉज काय आहे, बायलॉजमध्ये जर ठराविकच सभासद असतील आणि गावची मागणी असेल बाबा सगळ्यांना सभासद करा किंवा सगळ्या कुलस्वामी भक्तांना सभासद करा, अशी काही मागणी असेल तर त्यात निश्चित बदल करायला हवा. एक तर ज्या असणारे विश्वस्त सभासद बायलॉ चेंज करू शकतात किंवा ग्रामसभेमध्ये ठराव घेऊन धर्मदाय आयुक्तांना पाठवून तो त्याच्यामध्ये बदल करू शकतात. नेमकी मागणी काय आहे, असा उठाव करण्याची पाळी का आली, हेही महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे दहा अकरा गाळे आहेत. हे सगळे दहा अकरा गाळे कालव्यावर बांधलेले आहेत, कालव्यावर. मग अशा प्रकारे कालव्यावर गाळे बांधणे नियमात आहे की नियमबाह्य आहे, हाही आपला शोधण्याचा प्रयत्न आहे. जर ही जागा यांची नसेल देवस्थान ट्रस्टची आणि ती इरिगेशन डिपार्टमेंटची असेल, जलसंपदा विभागाची असेल, तर इथे असे गाळे दहा अकरा बांधणे आणि ते व्यावसायिकांना देणं हेही कितपत योग्य आहे? ही सगळी वस्तुस्थिती तुमच्यापर्यंत मांडण्याचा आपला प्रयत्न आहे. पण एक निश्चित आहे, हा जो फ्लेक्स लावलेला आहे या फ्लेक्स लावलेल्या मंडळींचं नेमकं काय म्हणणं आहे, पैकी एखाद्याशी संपर्क साधून त्यांनी फ्लेक्स का लावला आहे आपण जाणून घेऊया. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Wadaj.